मुशीला.
जास्त नाही आणले आपण.
कमी आणले.
बिग साईज आहे बोलतात. अरे बापरे, खालून आहे.
खालून ना.
बिग साईज.
बापरे.
बघा, अरे बापरे.
कावटाची कावटाची.
लाखाचे आहे ना. मस्त भेटलं. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज भरपूर दिवसांनी आपण कुठं आलोय माहिती आहे मित्रांनो? चला तुम्हाला दाखवतो.
चिंबोऱ्या ना.
चिंबोऱ्या ना.
पगोल्या ना, ते पण पगोल्या ना.
आज आपल्यासोबत आहे राकेश दादा आणि
बरेच दिवस आहे ना Ninad बोला होता का चिंबोऱ्या पाहिजे चिंबोऱ्या पाहिजे म्हणून चल आज जाऊ नाही.
हा.
आज बोलो प्लॅन केलाच, बोलो जायचं म्हणजे जायचा. आणि आलोय पण किती वाजता? 9 वाजता.
9 वाजले दादा. भेटतील ना आता?
भेटतील. गाडी टाकू.
तर सुरुवात करूया मित्रांनो. पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडतो व्हिडिओ नक्की लाईक करा. चॅनलला जर कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर
इकडे मस्त आपण गाडी काढून घेतलेत. पटापट पटापट घास बांधू आणि ह्या पुलाच्या खाली टाकायचे आणि आपण गाडी घेऊनच आलो इथं. डायरेक्ट आपण इकडं खाली पुलाखाली गाडी टाकू. आणि गाड्या नाही ना जास्त, म्हणजे कोंबडीचा घास आमच्या इकडे वापरतात. जर मुशीचा वगैरे असला ना तर त्याला आणखीन चांगला रिपोर्ट आहे. मुशीला.
चिंबोरी ना.
आता भरती लागली असेल. आणि ह्या चिंबोऱ्या आहेत ना पटापट येतात, म्हणजे जेवढा खाडीला लवकर येतात ना त्याच्यापेक्षा ह्या खेकडे लवकर येतात.
किती येतात तरी पण एका पगोलीत?
एका पगोलीमध्ये आम्हाला 8 पण भेटलेले आहेत एकदा.
8 भेटतो का?
हा 8, एकदा 13 भेटलेले आहेत. तिघच झाले.
अरे बाप,
एकदा 13 भेटलेले आहे एका गाड्यामध्ये.
खाडीच्या एवढ्या नाही भेटत.
खाडीच्या नाही, खाडीच्या आली तरी 1 ते 2 आणि पिसा मिक्स.
झाडं वाढलीत थोडी नाही?
व्हिडिओ चालू कर.
घे. आता खालती मित्रांनो जात आहोत.
खाली चाल.
आपल्याला काही इकडे जागा माहिती नाही ना, तर आपण नवीन आहोत.
अरे मग तू
खाली एक पगोली टाकलाय. ही गरकी आहे का कोणाची?
माझीच आहे.
कधी आलेली?
काल मी तुला बोललो ना चिंबोऱ्या घेतल्या.
हा हा, पूर्ण कालोख आहे, काय समजत नाही. एकटा राकेश दादा गेलाय बघा तिकडं. टॉर्च दिसत होता, बॅटरी आणि नाईट पूर्ण रात्र झाले. जवळ आल्यावर दिसत.
वाटतं
काय मग लगेच
कुत्र्याने बघ.
आता हे पुढं टाकायचे आहेत. बघूया राकेश दादा कुठे नेते आपल्याला.
पुढं पुढं
भरपूर रात्र आहे आणि काय दिसत नाही समोरचा. लाईट बंद झाली का काय?
गाडीला लाईट.
हा येतंय येतंय जरा जरा समोरचा. हा आता कशी पुलावर टाकायचे त्या
दोनच गाडी उरल्या म्हणजे आपण चारच घेऊन आलो.
दोन नाही, ते खाली दोन आणि काय
हो पण जास्त गाडी होते म्हणून पाचच घे गाड्या काय,
आणला असता जास्त तर बरा झाला असता ना.
पण ते आपल्याला जाम धावायला लागलं असतं इकडे तिकडे. खाडीमधला रक एकदम भारी आहे, जबरदस्त खाडीमध्ये जबरदस्त, कधीच खाली येत नाही.
लक ना.
ओके
चला भारी वाटत नाही रात्रीची बघायला मस्त की. आणि हे रात्रीची खेकडे पकडणारा जातात दररोज गरकी विरकीला.
मग आपलं कामच टर्कीला कसं
पहिला पगोळी पालवत आहे. आलाय.
एक आलो तिथे नाही काय माहिती, पण खाली नाही का काय दोन आहे वाटतं. तीन आहेत,
तीन आहे,
त्यातली एक घ्यासारखी आहे,
बाकीच्या बारक्या आहेत ना.
बाकीच्या बारक्या आहेत. बघा पटापट आल्या.
मस्त साईज आहे. ती एक गेली तिकडं,
एक आहे ना, जाऊ दे तिला, असेल त्या खाली. आता
बारक्या बारक्या दोन सोडल्या.
टाइम एवढा झालेला काय पण परत नाही. परत टाकला आपण तिथं. आणि एक आहे बघा, मस्त आहे ना.
मस्त आहे.
बरे
हे बघा हो ही बघा किती छोटी आहे.
तुझी व्हिडिओ चालू कर.
सोडायची नाही हिला.
सोडायची
मस्त साईज.
माझा नको चालू कर. बघा दोन झाले रे.
दोन झाल्या. मगाशी एक भेटते ना आपली. ही बघा एक आहे. थांबे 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 थांबे, जाऊया.
तिसरा झाला.
अरे बापरे, मोठे आहे.
तीन आहे, त्यातली एक घ्यासारखी आहे. कुठली घ्यायची? दोन्ही पण एक सोडू ना,
दोन्ही पण घे. हो सोड,
एक ती सोडायची आणि एक घे.
एक गेली.
हा दोन घेऊ आपण. हा बऱ्यापैकी आहेत घ्यासारख्या.
मस्त आहे. काम 25 करणार आहेत वाटतं आज माझा.
25 किल्लर किल्लर
कसा काय?
घेऊ आपण ते.
हाय काय पळाल्या? हाय परत एकदा आलोय पगोळी पालवायला. 5 ते 10 मिनिटं जास्त झालेत आता. अरे बापरे, किती आले?
दोन आहेत, एक घ्या करतो. दोन्ही पण घ्यायच्या.
घ्या दोन्ही.
बरे आहेत.
एक मस्त साईज आहे.
पण आता सगळ्या चुंबऱ्या भरलेल्या आहेत.
आता कुठं नवीन जागी टाकता?
चल आता दुसरीकडे जाऊ.
दुसरीकडे जायचं ना?
नंतर घरात ना.
चालेल. बापरे, खाऊन गेली वाटतं.
त्यामध्ये भरपूर टाइम झाला ना. अरे काय मोठे.
हाय. मोठे आहेत.
Big size, big size.
Big size आहे बोलतात. अरे बापरे, खालून आहे.
खालून नाही पडली असती ती आता.
फाटलाय वाटतं.
गाडा फाटलाय. साईज बघा, जबरदस्त साईज ना.
जबरदस्त साईज आहे.
ही नाही एवढी, पण ती भारी आहे.
Big size. बघ.
हे बघा, गाडा फाटला आहे, त्यातून पडल्या पण असतील.
जबरदस्त.
अडकले रे, निघाले.
मस्त साईज आहे.
एकीचा दुक्का निघाला. हा बघा,
मस्त साईज आहे.
जबरदस्त आहे. जबरदस्त.
साईज मस्त भेटले ना. काम 25 करणारच बोलले दादा.
झाला इथल्या इथं, जास्त फेऱ्या पण नाही मारल्या.
मग
बघूया शेवटून, म्हणजे आता दोनच गाड्या आपल्याला पालवायच्या आहेत. चला
शेवटचे आहेत ना?
शेवटचे दोन. आई शपथ घेऊन गेले, संपली, घासच घेऊन गेले.
संपली. बापरे.
चांगल्या साईज होत्या असतील रे.
थांबव आता, असाच पगोली टाक. घास आपले संपवले पगोलीचे.
आया आया, Size.
हाय. Size, size, big size.
बापरे,
बघा, अरे बापरे. ए
तुझ्या आधी बारीक आहे.
No no. ही बघा मित्रांनो, साईज बघा, जबरदस्त साईज आहे.
जी साईज बघा,
काम 25.
एवढीच खेकडी होती असेल तिथं पण.
मस्त साईज आहे, जबरदस्त.
आपली आहे ना पाय दोन सोड.
दोन आहे. काम 25 केला, एकच नंबर, नादच नाही.
कसली आहे बघा, चांगलीच भरलेली असेल.
मग लाख
कावटाची कावटाची
लाखाचे आहे, नाद करताय काय?
अशी तरी तो व्हिडिओ करतो, पण ती का टाकायला कशी भेटेल?
धरू. हा. थांब दे. सो बऱ्याच खेकड्या भेटल्यात आज आपल्याला. लगेच वरती येतात पिशवीच्या.
आल्या.
पगोले आपले काढून झालेत मस्त की पिशवीत ठेवले.
हा बघा, चला गुंडला आणि चला घरी, असं खांद्यावर मारत.
चला चाललं, मजा येते ना आज. पण आलोय आता राकेश दादाच्या घरी आणि तुम्हाला पगोले दाखवायचे. हे बघा, खेकडे मस्त भेटले. साईज अजून एक आहे, दोन दोन आहे. काम 25. मित्रांनो, राकेश दादा जसा बोललेला ना खेकडे भेटतील आपल्याला पगोलीमध्ये, तर हे बघा खेकडे किती भेटले आज.
भरपूर, म्हणजे 12 का 13 भेटले असतील, 10-12 तरी नक्की असतील.
हा, धन्यवाद राकेश दादा, एवढ्या लांब आलोय ना आपण.
हा, thank you.
आणि
आणि कसं माहिती आहे, बरेच दिवस बोला होता चिंबोऱ्या पाहिजे, तर आज बोललो पुलावरतीच टाकला. हा एक पूल आणि तो एक पूल, ह्या दोन पुलावरच आपल्याला एवढ्या चिंबोऱ्या भेटल्या.
भरपूर मेहनत घेते राकेश दादा आणि मेहनतीचं आपल्याला खेकडे दिल्यात. नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडेल आणि व्हिडिओ आवडेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. आणि आजची म्हणजे क्रॅबची व्हिडिओ कशी वाटली आपल्याला नक्की सांगा, कारण फर्स्ट टाइम पगोलीने आपण दाखवतो ना, मस्त वाटलं,
हो, मजा आली, भरपूर मजा आली. चला टाइम झालाय, 11:30 वाजले असतील, जाऊया घरी. नाही
लाईक आणि सबस्क्राईब करा. चला.
नक्की करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, कारण ह्याच्या पण भरपूर चांगल्या चांगल्या व्हिडिओ असतात आणि भरपूर मेहनत घेतो. आणि तांबी आणि खाडीतला आणि समुद्रातला किंग आहे मच्छी पकडण्यात, मजा येते यांच्या ह्याच्या पण व्हिडिओ बघायला. तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, कारण आणखीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.